नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं स्वादस्वाद किचन मध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी एक मस्तपैकी भन्नाट रेसिपी बनवतोय. बऱ्याच वेळा आपल्याला नाश्त्यामध्ये काय बनवायचं हा प्रश्न पडतोच पडतो, किंवा मग घरी पाहुणे येणार असतात, किटी पार्टी असते, अशा वेळी काहीतरी वेगळं बनवून द्यावं म्हणलं की काय, हा सगळ्यात पडणारा मोठा प्रश्न आहे. ह्या सगळ्यांचं टेन्शन मिटवणे आणि अगदी साधी सोपी परफेक्ट अशी रेसिपी मी घेऊन आले. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात.
तर त्यासाठी इथं तर बघा मी 1 वाटी इतके मटार आणि 1 वाटी रवा घेतलाय. आता जे 1 वाटी मटार घेतले होते ना, तर मी ताजे मटार घेतले आणि त्यानंतर त्यात आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने घालून घेणार आहोत आणि थोडेसे बारीक वाटून घेणार आहोत. अगदी पेस्ट नाही करायची. तर तुम्ही बघू शकता अगदी मी अशा पद्धतीने हे करून घेतले. थोडेसे असे ओबडधोबड असतील अशा पद्धतीने फिरवून घेतले. त्यानंतर गॅसवरती एक पॅन ठेवला आणि पॅनमध्ये मी 1 छोटा चमचा तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा धने, थोडीशी कढीपत्त्याची पानं, थोडंसं किसून घेतलेलं आलं आणि पाव चमचा मी हिंग घातलं आणि हे 2 मिनटं परतवून घ्यायचं. त्यामध्ये आता आपण पाव चमचा हळदपूड, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं आणि हे पण 2 मिनटं अगदी मध्यम गॅसवरती परतवून घेतलं. आता ह्यामध्ये आपण 1 मोठा चमचा डाळीचं पीठ वापरतोय. तर हे डाळीचं पीठ पण आपण 2 ते 3 मिनटं खमंग असं भाजून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जे मटार वाटून घेतले होते ते संपूर्ण मटार घालून हे पण सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून हा मसाला अगदी छानपैकी तयार होईल आणि अगदी चटपटीत पण चव येईल. आता ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आणि ते पण सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आता सगळ्यात शेवटी बघा भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि गॅस बंद करून आता हे थंड करायला ठेवून देऊयात. तोपर्यंत पुढची कृती करूयात. तर एका मोठ्या कढईमध्ये ज्या वाटीने आपण रवा घेतो तर त्याच वाटीने मी 2 वाटी पाणी घातलं. ह्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात. 1 छोटा चमचा आपण तेल घालणार आहोत. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडीशी पाण्याला उकळी आली, गॅस अगदी बारीक करायचा आणि एका वाटीनं आपण म्हणजे एका हातानं आपण रवा घालत दुसऱ्या हातानं हे छान असं सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून रव्याच्या गाठी होणार नाहीत. आता इथं बघा अगदी छानपैकी असा रवा चांगला मिक्स झालेला आहे. रवा जो आहे तो पाणी चांगलं ओढून घेतो आणि हळूहळू याचा एक चांगला असा गोळा बनायला सुरुवात होते. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे तुम्ही ह्या प्रमाणामध्येच ही रेसिपी बनवा. तर आता बघा मी गॅस जो आहे तो अगदी मध्यम करून हे सगळा गोळा तयार करून घेते. आता गोळा बघा अगदी छानपैकी बनायला सुरुवात झाली, तर गॅस बंद करून घेऊयात आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून हा 5 ते 7 मिनिटं साईडला ठेवूयात.
तोपर्यंत बघा आपण जे स्टफिंग बनवून घेतलं होतं मटारचं तर ते पण छान थंड झालंय. तर आता आपण याचे छोटे लिंबा एवढे गोळे करून घेणार आहोत. अशा पद्धतीने गोळे केल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण ते आतमध्ये भरतो ना तेव्हा ते अगदी नीट किंवा प्रॉपर भरलं जातं. त्यामुळे मी छोटे छोटे गोळे करून घेते. तुम्ही हवं तर थोडेसे मोठे पण गोळे बनवू शकता. सगळे गोळे बनवून तयार आहेत. तोपर्यंत 5 ते 7 मिनिटं पण झाली होती आणि याला छान वाफ पण आले. आता बघा थोडंसं हे कोमट झालंय. आपल्या हाताला थोडंसं सोसेल इतकं जर थोडं कोमट झालं असेल ना तर चांगलं असं हे मळून घ्यायचं. खूप गरम असताना अजिबात हात घालू नका. आता बघा हे सगळं मी चांगलं साधारणपणे 4 ते 5 मिनिटं मळून घेते, ज्यामुळं काय होतं रव्याला अगदी छानपैकी बाइंडिंग येतं. आता हा गोळा बघा अगदी छान सॉफ्ट तयार झालाय. सगळ्यात शेवटी याच्यावरती पुन्हा मी 1 छोटा चमचा तेल घातलं आणि पुन्हा हे सगळं चांगलं असं मळून घेते. रेसिपी अगदी छान आणि टेस्टी लागते, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जरूर बघा. तर आता गोळा चांगला मळून तयार आहे. आता ह्यातला एक ना छोटा गोळा आपण काढून घेणार आहोत. साधारणपणे लिंबूपेक्षा थोडासा मोठा गोळा घेतला आणि हा अशा पद्धतीने हातावरती गोल गोळवून घेतला आणि ज्या पद्धतीने आपण मोदकाला किंवा पुरणपोळीसाठी पारी बनवतो ना त्याच पद्धतीने पारी किंवा वाटी बनवून घ्यायची, जेणेकरून जेव्हा आपण ते सारण भरू ना तेव्हा ते आतमध्ये अगदी परफेक्ट बसेल. तर वाटी तयार झाली. तर ह्यामध्ये आपण जे तयार करून घेतलेलं मटारचं सारण होतं त्याचा गोळा पण मी ठेवून घेतला आणि व्हिडिओमध्ये दिसतंय ना अगदी त्याच पद्धतीने मी हा छान पॅक करून घेतला. आणि आता हा ज्या पद्धतीने हातावरती हा छान गोल गुंडाळी करून घ्यायची, त्यामुळं काय होतं ज्या बाजूला आपण ते चिटकवलं होतं ना तर ती अजिबात बाजू ओपन होत नाही ना, अगदी छानपैकी हा गोळा तयार होतो. थोडंसं प्रेस करून घेतलं जेणेकरून आपली जी कचोरी आहे ना त्याला मस्तपैकी शेप येईल. पुन्हा एक बनवून दाखवते. गोळा घेतला, हातावरती गोल करून अशा पद्धतीने त्याची पारी करून घेतली. पारी बघा अगदी छान तयार झाले. तर ह्यामध्ये आपण ह्याची जी गोळा होता तो गोळा ठेवून घ्यायचा आणि हा गोळा आता आपण अगदी छान गोल करून थोडासा प्रेस करून ह्याला छानपैकी कचोरीसारखा आकार द्यायचा. सगळ्या कचोऱ्या आपण अगदी अशाच तयार करून घेतलेल्या आहेत. कचोऱ्या तयार झालेत तर गॅसवरती एका कढईमध्ये बघा मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झाले का हे चेक करण्यासाठी थोडासा रव्याचा गोळा टाकून घेतला. तो बघा छान असा वर येतोय. आता गॅस अगदी मध्यम करायचा. जेव्हा आपण कचोऱ्या तळत असतो ना तेव्हा अगदी त्या कडकडीत तेलामध्ये न तळता थोड्याशा मध्यम गॅसच्या आचेवरती तळून घ्यायच्या. आता आपण कचोरी आहेत ना ते एक एक करून अशा पद्धतीनं तेलामध्ये सोडून घेऊयात. तुम्ही तेल किती घातलंय ह्यावरती तुम्ही कचोऱ्या तेलामध्ये किती घालताय हे ठरवू शकतं. तेल थोडं जास्त असेल तर तुम्ही एकावेळी जास्त पण कचोऱ्या तळून घेऊ शकता. आपण नेहमी मैद्याची कचोरी खातोच, पण अशा पद्धतीनं रव्याची कचोरी होते ना ती अगदी छान कुरकुरीत तयार होते. वरचं जे आवरण असतं ना ते अगदी कुरकुरीत बनतं आणि काहीतरी वेगळं खाल्ल्यासारखं वाटतं. बऱ्याच वेळा आपण तेच तेच खाऊन कंटाळतो, त्यावेळी तुम्ही नक्की ही रेसिपी बनवू शकता. आता बघा 2 मिनिटांनंतर ना मी थोडंसं पलटवून घेतलं. कचोरी तेलात टाकल्या टाकल्या लगेच न परतवता 2 मिनिटं थांबून मग ते परतवून घ्यायचे. त्यामुळं काय होतं कचोरीचं जे वरचं आवरण आहे ते अजिबात सुटत नाही. आता बघा छानपैकी अशा ह्या गोल्डन रंगावरती ना ह्या कचोऱ्या फ्राय करून घ्यायच्या, अगदी मस्त होतात. मध्यम गॅसवरती फ्राय केल्यामुळे ना वरचं आवरण पण अगदी छान क्रिस्पी तयार होतं. तर आता बघा छानपैकी क्रिस्पीपणा आलेला आहे. आता हे आपण तेल नितळून एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. सगळ्या कचोऱ्या बघा अशा पद्धतीने आपण तेल नितळून काढून घेणार आहोत. ह्या कचोऱ्या अजिबात जास्त तेल पितही नाहीत, कमी तेलामध्ये पण ह्या कचोऱ्या अगदी मस्तपैकी तयार होतात. त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. आता आपण त्याच तेलामध्ये राहिलेल्या देखील कचोऱ्या अगदी मस्तपैकी फ्राय करून घेणार आहोत. सकाळचा नाश्ता असेल, संध्याकाळची छोटी भूक असेल किंवा किटी पार्टी असेल तर अगदी परफेक्ट असा हा नाश्ता आहे. मस्तपैकी अगदी छान अशा कचोऱ्या टम्म करून फुगलेल्या आहेत आणि वरचं आवरणही अगदी छानपैकी क्रिस्पी तयार झाले. गार झाल्यानंतर देखील ह्या कचोऱ्या अगदी गार आणि अगदी क्रिस्पी राहतात, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. टोमॅटो सॉस किंवा पुदिन्याची चटणी अगदी परफेक्ट ह्या कचोऱ्या लागतात. मी तुम्हाला एक कचोरी दाखवते देखील, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की वरचं जे काही आवरण आहे ते अगदी छान आणि कुरकुरीत देखील तयार झालेलं आहे आणि क्रिस्पी देखील बनलेलं आहे. अगदी कुरकुरीत असा आवाज येतोय आणि मस्तपैकी वरचं आवरण कुरकुरीत बनलेलं आहे. आता मी तुम्हाला एक कचोरी तोडून देखील दाखवते. तुम्ही बघू शकता आतमध्ये मस्तपैकी सारण आणि वरती ना छानपैकी कुरकुरीत असं बाइंडिंग आले. मस्त कचोरी तयार झालेली आहे.
तर तुम्हाला माझी आजची ही रवा मटार कचोरीची रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक देखील करा. चला तर भेटूयात एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.